जिल्हाधिकाऱ्यांशी बैठक, ठोस कारवाई होईपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा आदिवासी संघटनांचा निर्धार. जिल्हाधिकारी मिताली सेठी यांचे सकारात्मक भूमिकेमुळे आभार व्यक्त. डॉक्टर वर्षा लहाडे, जिल्हा शल्यचिकित्सक नंदुरबार यांना सक्तीच्या रजेवर पाठवून भ्रष्टाचाराची निपक्षपातीपणे चौकशी करणे व जिल्ह्यातून हकालपट्टी करा, जिल्ह्यातील भ्रष्ट अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाई करा व प्रलंबित मागण्यांबाबत तात्काळ कार्यवाही करा या विषयांवर नंदुरबार जिल्हाधिकारी मिताली सेठी यांच्याशी दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आदिवासी संघटनांची जिल्हाधिकारी कार्यालयातील रंगावली सभागृहात सकारात्मक चर्चा झाली. डॉक्टर वर्षा लहाडेंवर कारवाईबाबत लेखी स्वरूपात पत्र जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडून आदिवासी संघटना प्रतिनिधींना देण्यात आले. उर्वरित विषयांवरही चौकशीचे आदेश देण्यात आले. तरी मागण्यांबाबत जोपर्यंत ठोस कारवाई होत नाही तोपर्यंत बेमुदत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्णय आदिवासी संघटनांनी एकजुटीने घेतलाय. जिल्हाधिकारी मिताली शेट्टींनी बैठक आयोजित करून जिल्हास्तरावर लेखी कारवाई सुरू केल्याबद्दल जिल्हाधिकारींबाबत सकारात्मक भूमिका मांडून आदिवासी संघटनांनी आभार मानले. यावेळी रोहिदास वळवी, राज्य उपाध्यक्ष राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, सुशील कुमार पावरा, राष्ट्रीय अध्यक्ष बिरसा फायटर्स, जितेंद्र बागुल, अध्यक्ष विश्व आदिवासी सेवा संघटना, राकेश वळवी, नवापूर तालुका अध्यक्ष बिरसा आर्मी, कुमारी मालती वळवी, सामाजिक कार्यकर्त्या नंदुरबार, पंकज वळवी, जिल्हाध्यक्ष राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद नंदुरबार, अजय वळवी, धडगाव तालुका अध्यक्ष बिरसा आर्मी, शरद पाडवी आदी आदिवासी संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते.
सर्वप्रथम आज चोवीसावा दिवस जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इथं धरणे आंदोलन आदिवासी समाजाच्या संघटने थ्रू जे चालत होतं, त्यानंतर आज कलेक्टर मॅडमांच्या इथं एक चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये एक पॉझिटिव्ह विचार त्यांनी मांडले आणि त्या चर्चेतून कुठेतरी आज चांगला निर्णय आम्हाला मिळत आहे. आज कलेक्टर मॅडमांनी जो काही चर्चे थ्रू वर्षा लहांडेचा जो विषय चालू होता, येत्या चोवीस दिवसापासून आंदोलन कर करता असत असताना पाठिंबा देणं, विविध संघटनेच्या माध्यमाने निवेदन देणं, सर्वप्रथम तर समाजाच्या माध्यमाने ज्या ज्या संघटना येऊन या वर्षा लहाडेच्या याला पाठिंबा दिला म्हणून त्यांचे मनापासून आभार मानते. आदिवासी समाज संघटना, राजकीय यांनी देखील येऊन पाठिंबा दर्शवला. आज या मोर्चाला, या आंदोलनाला आज यशस्वीरित्या एक चांगला सपोर्ट मिळाला, कारण की चर्चेच्या माध्यमाने दिसलं, कारण की येत्या परवाच्या दिवसाला नंदुरबार सिव्हिल हॉस्पिटलला जी काही घटना घडली वादावादाची, तर ती घटना देखील ही कुठेतरी थांबणं गरजेचं होतं. मॅडमांनी त्याच्यावर पण ऍक्शन घेतलं आणि चर्चेच्या माध्यमाने आज प्रत्येक व्यक्ती निवेदनाच्या माध्यमाने दर्शवलं का बाबा वर्षा लहानेची इथून हकलपट्टी होणं खूप गरजेचं आहे, सक्तीच्या रजेवर तिला पाठवणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून नंदुरबारचं वातावरण हे शांत राहील आणि सिव्हिल हॉस्पिटलच्या कर्मचारीचं वातावरण हे खेळीमेळीचं राहील. हे सगळं आज दिसून आलं. म्हणून या आंदोलनाला एक चांगला सपोर्ट मिळाला आणि एक चांगलं लेवलने चर्चा झाली, म्हणून मनापासून सर्वांचं अभिनंदन करते, आभार मानते. कलेक्टर मॅडमांनी जे आश्वासन दिलं ते पूर्ण करावं ही सर्वात कळकळीची विनंती करते. आणि जे मॅडम बोलल्या व्हिजिटिंग डे जे दोन ठरवलेले आहे, तर एक त्यांच्या फेसबुकच्या माध्यमाने आणि त्यानंतर पेजच्या माध्यमाने, आणि विशेष ते बॅनर जे आहे ते एवढंच आहे, तर ते बॅनरच्या एक लोकांपर्यंत जाणं खूप महत्वाचं आहे आणि लोकांना वेळ देणं महत्वाचं आहे, कारण की हा जिल्हा आदिवासी जिल्हा आहे. लोक भेटण्यासाठी आतुरतेने येत असतात, त्यांच्या समस्या घेऊन येत असतात, त्यांना निवेदन द्यायचं राहतं. म्हणून मॅडमांनी त्यांचं काहीतरी गोष्टी बदलणं गरजेचं आहे. आणि आज सपोर्टच्या माध्यमाने जे आश्वासन दिलं आहे, संचालक उपसंचालक यांच्याशी बोलणं झालेलं आहे आणि त्या माध्यमाने कुठेतरी चांगला रिझल्ट लागणार आहे, म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन करते मी. आणि ज्या लोकांनी भर उन्हामध्ये येऊन या तंबूच्या इथं प्रत्येकाने सपोर्ट दर्शवला, त्यांनी वेळ दिला, त्यानंतर पाठिंब्याचे लेटर दिले, निवेदन दिले, त्यांचं देखील मनापासून आभार मानते. जोहार, जय आदिवासी, नमस्ते, जय हिंद, जय भारत.
जय भारत.
नंदुरबार जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे मॅडम यांच्या विरोधामध्ये कर्मचारी, अधिकारी आणि सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आम्ही दिनांक चोवीस जानेवारी पासून बेमुदत धरणा प्रदर्शनाला बसलेलो होतो आणि आज पण बसलेलो आहोत. तर त्याच्यामध्ये अनेक मुद्दे होते. विशेष म्हणजे डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावर कर्मचारी अधिकाऱ्यांनी केलेला आर्थिक देवाणघेवाणचा आरोप असेल किंवा त्यांनी एन आर एच एम आणि तदर्थ भरतीमध्ये जी भरतीची समिती होती, मान्य जिल्हा अधिकारी मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद यांच्या सोबत जी भरती व्हायला पाहिजे होती, परंतु डॉक्टर वर्षा लहाडे मॅडम यांनी एकतर्फी भरती करून त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक देवाणघेवाण झाल्याचा आरोप केला गेला आणि ते त्याच्यात तथ्य देखील आहेत. तर अशा पद्धतीचे डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांची बदली झाली पाहिजे. तसंच त्या नाशिक येथे वैद्यकीय अधिकारी असताना त्यांनी स्त्री भ्रूण हत्यासारखा मोठा गंभीर गुन्हा केल्यामुळे ते आठ महिने जेलमध्ये होत्या. त्यांच्यावर आज देखील कोर्टामध्ये हेरिंग सुरू आहे. अशा वर्षा लहाडे यांची तात्काळ बदली झाली पाहिजे, त्यांची सखोल चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. यासाठी आम्ही सर्व सामाजिक संघटनांच्या माध्यमातून बेमुदत धरणा प्रदर्शन करीत होतो. आज तेविसा दिवस आहेत. आदरणीय माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांनी आम्हाला सर्व संघटनाच्या प्रतिनिधींनी बोलावलं. बोलावल्यानंतर सर्व मुद्द्यावर चर्चा केली. चर्चा केल्यानंतर सर्व मुद्द्यांवर मॅडमांनी सकारात्मक आमच्या सोबत चर्चा केली. डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावर केले गेलेले जे आरोप आहे त्याच्यावर मॅडमांनी सखोल चौकशी करून शासनाला तसं पत्र आज ते आम्हाला सादर करत आहेत आणि त्यांच्यावर जे आरोप केले गेले आहेत ते सर्व डॉक्युमेंट मॅडम आता दोन तासाच्या आत ताब्यात घेणार आहेत आणि त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यासाठी आणि त्यांच्यावर सक कठोर कारवाई करण्यासाठी मॅडमांच्या हस्ते आज पत्र सादर केलं जात आहे.
नंदुरबार जिल्ह्यातील भ्रष्ट अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हावी व आमच्या आदिवासी बांधवांच्या ज्या काही प्रलंबित मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात, यासाठी आम्ही दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार समोर आमच्या सामाजिक संघटनांतर्फे बेमुदत धरणे आंदोलनाला बसलेलो आहे. आज शनिवार पंधरा फेब्रुवारी रोजी माननीय जिल्हाधिकारी मिताली शेट्टी मॅडम यांनी आमच्या आदिवासी संघटनांच्या पदी पदाधिकाऱ्यांशी एक बैठक लावली. बैठक सकारात्मक झालेली आहे. या चर्चेमध्ये आमचे जे काही प्रलंबित विषय होते, पहिला जो प्रमुख विषय होता डॉक्टर वर्षा लहाडे जिल्हा शल्य चिकित्सक नंदुरबार यांनी त्यांच्या डिपार्टमेंटमधल्या ज्या काही भरत्या झाल्यात आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांवरती जो काही त्यांनी अत्याचार केलेला आहे, आर्थिक देवाणघेवाण केलेली आहे, त्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून त्यांना या जिल्ह्यातून हकलपट्टी केली पाहिजे, या मुद्द्यावरती मॅडमांनी सकारात्मक चर्चा केलेली आहे. वरिष्ठ स्तरावरती यावरती कारवाई सुरू असल्याचं त्यांनी लेखी आश्वासन दिलेलं आहे. त्यानंतर बिलीचापला तालुका तळोदा येथील आमच्या आदिवासी बांधवांची गेल्या अनेक वर्षापासून जन्ममृत्यूची नोंद होत नव्हती. त्या गावामध्ये अजूनही शाळा नाही, अंगणवाडी नाही, रस्ता नाही, वीज नाही, पाणी नाही. मूलभूत ह्या ज्या काही गरजा आहेत त्या अजूनही त्या लोकांपर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत. म्हणून मॅडम येत्या चार पाच दिवसात त्या गावामध्ये प्रत्यक्षात त्या भेट घेणार आहेत आणि प्रत्यक्षात त्या आमच्यासोबत, आमच्या संघटनांच्या प्रतिनिधींसोबत तिथं भेट देणार आहेत आणि त्या लोकांच्या समस्या जाणून समस्या सोडवणार आहेत आणि तसं ते लेखी पत्रही आम्हाला देत आहेत. त्यानंतर या बिलीचापडा येथील वनदाव्यांच्या संदर्भात गेल्या पाच वर्षापासून फायली लपवून ठेवलेल्या हर्षल सोनार, जिल्हा समन्वयक वन विभाग नंदुरबार यांच्यावर सुद्धा त्यांनी लेखी कारवाई केल्याचं आम्हाला ते पत्र देत आहेत. आणि इथं आम्ही तीन लोकसभेच्या विधानसभेचे उमेदवार, अपक्ष उमेदवार इथं बसलेलो आहोत. लोकसभा व विधानसभेमध्ये या नंदुरबार जिल्ह्यामध्ये काही लोकांनी खुलेआम पैसे वाटले आणि त्यांना असं वाटत होतं की आमच्यावर कोणीही कारवाई करू शकत नाही, परंतु आम्ही संघटनांनी त्या पैसे वाटणाऱ्या लोकांवरती कारवाई झाली पाहिजे म्हणून मागणी आम्ही रेटून धरली. आज अखेर मॅडमांनी त्या मुद्द्यावरती सुद्धा चौकशी करून त्या पैसे वाटणाऱ्यांवर कारवाई आम्ही करू असं लेखी ते पत्र आम्हाला देत आहेत. आणि ज्या ठिकाणी केलापाणी, नंतर बिलीचापडा असे काही दुर्गम भागात आजही पाणी नाही, वीज नाही, रस्ता नाही, शाळा नाही, अंगणवाडी नाही, अजूनही दवाखान्यात नेताना ॲम्ब्युलन्सद्वारे गर्भवती महिलांना दवाखान्यात न्यावं लागतं. त्यानंतर त्या गावामध्ये रस्ता नसल्यामुळे बालकांचा मृत्यू होत आहे, गर्भवती महिलांचा मृत्यू होत आहे. अशा ठिकाणच्या ज्या काही समस्या आहेत त्या सुद्धा तात्काळ सोडवण्यासाठी मॅडमांनी आम-, आम्हाला संघटनांच्या प्रतिनिधींना ते लेखी पत्र देत आहेत. एकंदरीत आमच्या ज्या ज्या समस्या होत्या, जे जे विषय होते त्यावरती मॅडमांनी सकारात्मक चर्चा केलेली आहे आणि त्या आज आम्हाला लेखी पत्र देत आहेत.